गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः।
भगवद्गीता ज्ञानेश्वरीच्या आधारे सुरू असलेल्या ह्या प्रवचन मालिकेचे शीर्षक अध्यात्म-यात्रा असे आहे. अध्यात्म यात्रेचे आजचे हे एकशे एकोणचाळीसवे प्रवचन पुष्प आहे. ह्या अध्यात्म यात्रेत सहभागी झालेले माझे सर्व सहप्रवासी साधक बंधू भगिनी, आपल्या प्रत्येकाच्या हृदयात सदैव उपस्थित व उपलब्ध असणाऱ्या भगवंतास, गुरुतत्वास साष्टांग नमस्कार. ही प्रवचन मालिका भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्री राम, संत ज्ञानेश्वर माऊली व सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या आधाराने, आशीर्वादाने, कृपेने, इच्छेने व फक्त त्या सर्वांच्याच कर्तृत्वाने सुरू आहे. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा चौदावा अध्याय गुणत्रय विभाग योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. कालच्या एकशे अडतीसाव्या प्रवचन पुष्पात आपण त्रिगुण म्हणजे सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण या तीनही गुणांची फळे कोणकोणती असतात, ह्या तीन गुणांच्या आधारे मनुष्याला कोणती गती प्राप्त होते याचे अध्ययनरूपी श्रवण आपण कालच्या एकशे अडतीसाव्या प्रवचन पुष्पात केले.
आजच्या एकशे एकोणचाळीसाव्या प्रवचन पुष्पात आपण गुणातीत पुरुषाची लक्षणे कोणती असतात, गुणातीत पुरुषाचे आचरण कसे असते, गुणातीत म्हणजे तीनही गुणांच्या पलीकडे असणाऱ्या व्यक्तीचे आचरण कसे असते याचे अध्ययन रूपी श्रवण आपण आजच्या एकशे एकोणचाळीसाव्या प्रवचन पुष्पात करणार आहोत. दररोज प्रमाणे आजच्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला कोणता संदेश, कोणता विवेक विचार समोर ठेवणार आहेत हे देखील आपण ह्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी समजून घेणार आहोत. आजचे हे एकशे एकोणचाळीसवे प्रवचन पुष्प ह्या चौदाव्या अध्यायाचे गुणत्रय विभाग योग या अध्यायाचे शेवटचे प्रवचन पुष्प असणार आहे. उद्यापासून एकशे चाळीसाव्या प्रवचन पुष्पापासून आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा पंधरावा अध्याय पुरुषोत्तम योग याचे श्रवण सुरू करणार आहोत. कुरुक्षेत्राच्या अमर व अतिपवित्र युद्धभूमीवर गुरु श्रीकृष्ण व शिष्य अर्जुनाचा, भगवान श्रीकृष्ण व भक्त अर्जुनाचा सुख संवाद, मधुर संवाद, अमर संवाद, अतिपवित्र संवाद सुरू आहे. गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला विविध विषयावर मार्गदर्शन करून त्याला अंतर्बाह्य स्थिर, शांत, प्रसन्न, आनंदी, समाधानी करण्याचा तळमळीने प्रयत्न करत आहेत. शिष्य अर्जुन देखील आपल्या गुरूंच्या मार्गदर्शनाचे मनोभावे श्रवण करून हळूहळू टप्प्याटप्प्याने, क्रमाक्रमाने आत्मज्ञानाच्या मंदिराची एक एक पायरी चढत चढत स्थिर, शांत, प्रसन्न, आनंदी, समाधानी होताना स्पष्ट जाणवत आहे. शिष्य अर्जुनाची ही स्थिरता, शांतता, प्रसन्नता, आनंद आणि समाधान पाहून विवेकाचे महापर्वत असणारे गुरु श्रीकृष्ण प्रेमाचे, करुणेचे, दयेचे, आनंदाचे, समाधानाचे सर्वात खोल महासागर असणारे गुरु श्रीकृष्ण प्रसन्नतेचे, विनम्रतेचे सर्वोच्च दीपस्तंभ असणारे गुरु श्रीकृष्ण, आत्मज्ञानाचे सदैव अजरामरपणे तळपत असणारे महातेजस्वी ज्ञान सूर्य गुरु श्रीकृष्ण अति आनंदी होतात, अति प्रसन्न होतात व शिष्य अर्जुनाशी पुढे संवाद साधण्यास सुरुवात करतात. गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला म्हणतात, अर्जुना, आता थोड्याच वेळापूर्वी मी तुला त्रिगुण म्हणजे सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण या तीनही गुणांच्या आधारे मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये कोणती फळे प्राप्त होतात, कोणत्या गती प्राप्त होतात याचे विस्तृत श्रवण घडवले. आता मी तुला या तीन गुणांच्या पलीकडे असणारा गुणातीत पुरुष, त्याची लक्षणे कोणती असतात, त्याचे आचरण कोणते असते आणि हा गुणातीत पुरुष मला सर्वात जास्त का आवडतो हे देखील मी तुला आता श्रवण घडवणार आहे. त्याचे देखील श्रवण तू स्थिर व शांत चित्ताने कर अर्जुना. अर्जुना, जो मनुष्य गुणातीत असतो त्याचा त्रिगुणांशी संबंध असतो, पण तो ह्या त्रिगुणांच्या अधीन नसतो. त्याला आपण गुणातीत पुरुष असे म्हणू शकतो. अशा मनुष्याच्या जीवनामध्ये सत्वगुण देखील असतो, रजोगुण देखील असतो आणि तमोगुण देखील असतो, पण ह्या तीन गुणांनी तो बांधला जात नाही. या तीन गुणांच्या पलीकडे जीवन जगणारा म्हणजे हा गुणातीत पुरुष, त्रिगुणांच्या अधीन नसणारा पुरुष म्हणजे गुणातीत पुरुष आहे अर्जुना. अशा गुणातीत पुरुषाला मी शुद्ध सत्व गुणात स्थित झालेला आहे असे देखील म्हणतो अर्जुना. हा गुणातीत पुरुष त्याच्या जीवनातील प्रत्येक कर्म, कौटुंबिक कर्म, व्यवहारिक कर्म, उदरनिर्वाहासाठीचे कर्म, सामाजिक कर्म अत्यंत तळमळीने सर्वोत्तम प्रकारे, सर्वोत्कृष्ट प्रकारे करत असतो. पण तरी देखील ह्या गुणातीत पुरुषाला कर्माचा, कर्मठपणाचा अभिमान बिलकुल नसतो अर्जुना.
एखादे कर्म अधुरे राहिले किंवा करता आले नाही तर त्याचा खेद देखील त्या गुणातीत पुरुषाला नसतो अर्जुना. कर्म सफल संपूर्ण करण्याचे सुख किंवा आनंद किंवा संतोष देखील तो त्याच्या मनामध्ये निर्माण करत नाही किंवा अधुरे राहिलेल्या कर्माचा दुःख किंवा शोक देखील तो निर्माण करत नाही अर्जुना. असा हा गुणातीत पुरुष मोहाने ग्रासला जात नाही, भ्रमाने ग्रासला जात नाही, त्याच्या बुद्धीला तो भावनांनी अपहृत करत नाही अर्जुना. कर्माचा आरंभ केला तरी त्याला त्याचे ना सुख असते ना दुःख असते, पण कर्म मात्र तो तळमळीने सर्वोत्तम प्रकारे, सर्वोत्कृष्ट प्रकारे, इतरांपेक्षा सर्वोत्कृष्ट प्रकारे कुठलीही चढावड न करता करत असतो अर्जुना. म्हणून ना त्याला सुख असते ना दुःख असते, ना आनंद असतो ना शोक असतो. असा हा गुणातीत पुरुष उदासीन वृत्तीने त्याचे जीवन प्रत्येक क्षणी, प्रत्येक परिस्थितीत, प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक व्यक्तीसोबत जगत असतो अर्जुना. म्हणून हा गुणातीत पुरुष कधीही त्रिगुणांनी म्हणजेच सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुणांनी बांधला जात नाही, त्यांच्या अधीन होत नाही अर्जुना. अर्जुना, हा गुणातीत पुरुष त्रिगुणांपासून मनाने संपूर्णपणे अलिप्त असतो अर्जुना. त्याला हे माहीत असते की या त्रिगुणमयी प्रकृतीच्या गुणामुळे तो अंतःकरणासह इंद्रिये आपापल्या विषयामध्ये रत होत असतात. पण त्याला हे देखील माहीत असते की गुणच हा कर्ता आहे, त्रिगुण कर्ता आहे, पण या मनुष्याच्या शरीरामध्ये असणारा जीवात्मा मात्र कर्ता नाही आणि तो स्वतःला जीवात्मा समजत असतो. म्हणून तो कर्मापासून, कर्मफळापासून आणि कर्तेपणापासून मनाने अलिप्त राहू शकतो अर्जुना. तो स्वतःला म्हणजेच जीवात्म्याला गुणांच्या पलीकडे आहोत हे समजतो, हे जाणतो, हे अनुभवतो. म्हणून हा गुणातीत पुरुष त्रिगुणांपासून मनाने अलिप्त राहू शकतो अर्जुना.
अर्जुना, हा गुणातीत पुरुष त्रिगुणांविषयी संपूर्णपणे उदासीन असतो. त्याला हे माहीत असते की सत्वगुणाचे फळ म्हणजे ज्ञान, आनंद आणि वैराग्य. रजोगुणाचे फळ म्हणजे कर्म करण्याची प्रवृत्ती आणि तमोगुणाचे फळ म्हणजे मोह, निद्रा, आळस हे आहे. हे तीन गुण प्रवृत्त झाले तरी तो वाईट मानत नाही आणि निवृत्त झाले तरीही तो कशाची आकांक्षा, अपेक्षा बाळगत नाही. अर्जुना, ह्यालाच उदासीन वृत्ती असे म्हणतात. प्रत्येक परिस्थितीत, प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक व्यक्तीसोबत समभावात राहणे, उदासीन वृत्तीने राहणे हे देखील गुणातीत पुरुषाचे लक्षण आहे आणि त्याचे हे आचरण देखील आहे. अर्जुना, गुणातीत पुरुष समभावात स्थित झालेला असतो. समभावात स्थित होणे म्हणजे काय, तर कोणत्याही द्वंद्वामध्ये न अडकणे. सुख दुःख हे द्वंद्व आहे, मान अपमान हे द्वंद्व आहे, प्रिय अप्रिय हे द्वंद्व आहे, आवडते नावडते हे द्वंद्व आहे, शत्रू मित्र हे देखील द्वंद्व आहे. अशा कुठल्याही द्वंद्वामध्ये न अडकता प्रत्येक परिस्थितीत, प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक व्यक्तीसोबत आणि प्रत्येक घटनेमध्ये समभावात राहणारा हा गुणातीत पुरुष असतो. अर्जुना, कोणत्याही परिस्थितीत स्वतःचा मान झाला किंवा अपमान झाला असे त्याला कधीही वाटत नाही. कोणतीही घटना त्याच्यासाठी प्रिय किंवा अप्रिय नसते. कोणतीही परिस्थिती त्याच्यासाठी सुखकारक किंवा दुःखकारक नसते. कोणताही व्यक्ती त्याच्यासाठी ना शत्रू असतो ना मित्र असतो. अशा कोणत्याही द्वंद्वामध्ये न अडकणारा हा गुणातीत पुरुष असतो. अर्जुना, गुणातीत पुरुष हा कर्मफळाचा त्याग कर्म करण्याच्या आधीच करतो. कर्मफळ आणि कर्तेपणाचा त्याग करून कर्मफळ आणि कर्तेपणा तो माझ्या चरणी अर्पण करतो. प्रत्येक प्रकारचे शारीरिक कर्म, मानसिक कर्म ह्याचा तो मनाने त्याग करतो, म्हणजेच कर्मफळाचा त्याग करतो. कर्मफळाचा आणि कर्तेपणाचा त्याग केल्यामुळे अशा मनुष्याला त्रिगुणांच्या पलीकडे स्थित होता येते, त्रिगुणांना पार करता येते, त्रिगुणांच्या अधीन तो कधीही राहत नाही अर्जुना. म्हणून कर्मफळाचा त्याग करणे, कर्तेपणाचा देखील त्याग करणे हे देखील गुणातीत पुरुषाचे लक्षण आहे आणि आचरण देखील आहे. आणि त्यामुळेच असा गुणातीत पुरुष त्याचे प्रत्येक कर्म माझ्या चरणी अनन्यतेने, भक्तीने, श्रद्धेने, निष्ठेने अर्पण करतो आणि कर्म करताना मात्र सर्वोत्तम प्रकारे, सर्वोत्कृष्ट प्रकारे, कुणाशीही कोणत्याही प्रकारची वरचढ न करता, स्पर्धा न करता कर्म मात्र सर्वोत्तम प्रकारेच करतो अर्जुना. श्रद्धेने, भक्तीने, निष्ठेने केलेले कर्म त्याचे कर्मफळ देखील सर्वोत्तमच असते आणि म्हणून तो कर्ता देखील सर्वोत्तम होऊन त्याबद्दल देखील तो उदासीन, समभावात आणि अलिप्त असतो अर्जुना. असा मनुष्यच त्रिगुणांचा म्हणजेच सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुणांचे उल्लंघन करू शकतो, त्याच्या पलीकडे जाऊ शकतो, त्याच्या बांधील न राहता तो त्याचे जीवन अंतर्बाह्य स्थिर, शांत, आनंदी आणि समाधानी करू शकतो अर्जुना. आणि अशा मनुष्यालाच ब्रह्मप्राप्तीची योग्यता प्राप्त होते अर्जुना. त्याला हे माहित असते की गुण, त्रिगुण मनुष्याला कशामध्येही अडकवू शकत नाही. मनुष्य स्वतःहूनच या त्रिगुणांमध्ये अडकून बसतो आणि स्वतःचे जीवन सुख दुःखाच्या चक्रामध्ये अडकून टाकून निद्रा, भय, आळस, मोह, काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर अशा विकारांमध्ये देखील अडकवून टाकतो. पण गुणातीत पुरुष मात्र स्वतः अलिप्त असतो. तो स्वतःला जीवात्मा समजतो, म्हणून तो कशामध्येही बांधला जात नाही अर्जुना. अर्जुना, गुणातीत पुरुष शब्द ज्ञानाच्या आधारे नव्हे तर अनुभवाच्या आधारे, अनुभूतीच्या आधारे हे जाणतो की सत्वगुण ज्ञानाचा अभिमान अहंकार निर्माण करू शकतात, रजोगुण कर्म केल्याचा अभिमान निर्माण करू शकतात, तर तमोगुण आळस, झोप, मोह हे निर्माण करतात. पण ह्या पलीकडे जाऊन जगणे हेच जगणे सर्वोत्तम जगणे आहे आणि तेच खरे सुख आहे, तोच खरा आनंद आहे. म्हणून तो स्वतः गुणांच्या पलीकडे गुणातीत होऊन त्याचे जीवन जगत असतो. अर्जुना, अर्जुना, गुणातीत पुरुषांची लक्षणे आणि त्याचे आचरण मी तुला आता समजावून सांगितलेले आहे. तू देखील त्याच गुणातीत पुरुषाप्रमाणे आजपर्यंत तुझे जीवन जगत आलेला आहेस. म्हणूनच तू माझा परमभक्त, परमशिष्य होऊ शकला आहेस अर्जुना. अर्जुना, ह्या कुरुक्षेत्राच्या रणांगणावर काही क्षणांसाठी तुझ्या भावनांनी तुझ्या बुद्धीचे अपहरण केल्यामुळे तू दयनीय अवस्थेमध्ये गेला होतास, शोकात बुडाला होतास, दुःखाने माखला होतास अर्जुना. पण तू आता हळूहळू संपूर्णपणे त्यातून बाहेर पडताना स्पष्ट जाणवत आहेस अर्जुना. अर्जुना, तू माझा परमभक्त, परमशिष्य, गुणातीत पुरुष आहेस अर्जुना. म्हणून तू देखील तुझे कर्म, युद्ध कर्म, स्वकर्म, नियत कर्म सर्वोत्तम प्रकारे, सर्वोत्कृष्ट प्रकारे, कुणाशीही कोणतीही स्पर्धा न करता, कुणालाही कधीही वरचढ न होता, वरचढ होण्याचा प्रयत्न देखील न करता, नेहमीप्रमाणे भक्तीने, श्रद्धेने, निष्ठेने, अनन्यतेने तुझे कर्म कर अर्जुना. उठ, उभा राहा, आत्मविश्वासाने तुझ्या समोर पडलेले धनुष्यबाण उचल आणि युद्ध कर्म करण्यास सज्ज हो अर्जुना. अशा प्रकारचे मार्गदर्शन गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला, द्वापार युगातील अर्जुनाला करत आहेत. आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला गुरु श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली हाच संदेश, हाच विवेक विचार समोर ठेवत आहेत की प्रत्येक मनुष्याच्या जीवनामध्ये सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण असतो.
पण मनुष्य नावाच्या ह्या यंत्रामध्ये असणारा जो जीवात्मा आहे तो जीवात्मा कोणत्याही गुणांनी बांधला जाऊ शकत नाही. हा जीवात्मा कोणत्याही गुणाच्या अधीन नाही. हा जीवात्मा कोणत्याही गुणामध्ये अडकला जाऊ शकत नाही. हा जीवात्मा स्वतंत्र आहे, गुणातीत आहे, शुद्ध सत्व गुणात स्थित झालेलाच आहे. हे जे जाणतो, अनुभवतो, अनुभूतीमध्ये आणतो आणि प्रत्येक क्षणी याचा अनुभव घेतो, तोच मनुष्य त्याचे जीवन अंतर्बाह्य स्थिर, शांत, समाधानी, आनंदी, प्रसन्न, विवेकी, प्रेमळ, करुणामयी, दयाशील, क्षमाशील, निरोगी करून भौतिक दृष्ट्या देखील सुखसोयीयुक्त जीवन जगू शकतो. हाच संदेश गुणातीत होण्याचा विवेक विचार गुरु श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला देत आहेत. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा चौदावा अध्याय गुणत्रय विभाग योग याचे अध्ययन रूपी श्रवण आज सफल संपूर्ण केले आहे. उद्याच्या एकशे चाळीसव्या प्रवचन पुष्पापासून आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा पंधरावा अध्याय पुरुषोत्तम योग याचे अध्ययन रूपी श्रवण सुरू करणार आहोत. उद्याच्या एकशे चाळीसव्या प्रवचन पुष्पात आपण पुरुषोत्तम योग या अध्यायाचा, पंधराव्या अध्यायाचा सारांश रूपाने अंतरंग समजून घेऊयात. संक्षिप्त रूपामध्ये या अध्यायात कोणकोणते विविध विषय गुरु श्रीकृष्णांनी शिष्य अर्जुनासमोर मांडले आहेत हे थोडक्यात समजून घेऊन त्यानंतरच्या सात ते आठ प्रवचन पुष्पामध्ये आपण प्रत्येक विषयाचे विस्तृतपणे अध्ययन रूपी श्रवण करूयात. आज परत एकदा आपण सर्वांनी वाणी सेवा करण्याची संधी व सौभाग्य दिले त्याबद्दल आपला आजन्म ऋणी व कृतज्ञ राहील. आजची झालेली वाणी सेवा भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्रीराम, संत ज्ञानेश्वर माऊली व सर्व संतांच्या चरणी, सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पवित्र पादुकावर व आई वडिलांच्या चरण कमलावर मनोभावे अर्पण करूया.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय.